नाही ना, काऊन तू नाही घेतली का हलवा? हा घे ना.
नाही नाही, मी नाही खात, खा तुम्ही. गोड गोड जास्त मला चालत नाही बाई, मला छानच नाही वाटत, आवडत नाही मला गोड जास्त.
थोडंसं तर घे. आता सोनबाईनं मानाचा बनवला, सोनबाईनं पहिल्यांदा घरी हलवा बनवला सोनबाईनं, तर थोडंसं तर खाय. नाही आवडत तर दोन घास खाय, एकच घास खाय, पण खाय तर खरी.
खाल्ला मी, खाल्ला, दोन घास खाल्ले मी बाई, आताच खाल्ले मी, दोन घास खाल्ले आणि पाणी पिले. आता तुम्ही खा आणि सांगा कसा बनला, आपल्या डोलीने कसा बनवला.
खा मग पटपट आणि सांगा मग कसा बनला तो, कसा बनवला सोनबाई ना तर पाहू आता.
हम्म, हा, छान बनला हलवा, एक नंबर.
हम्म खरंच मस्त बनवला, एक नंबर बनवला. समोताबाई आपली मजा का डोली आई अं, असंच काही मा डोलीले थोडं जमत नाही, थोडं असं नाही चिंता करे, पण चांगलं बनवलं एकदम मस्त परफेक्ट. गोड तूप काजू किशमिश बदाम एकदम परफेक्ट टाकलं, मस्त बनवलं, छान बनवलं. आणि तुला काय वाटे मग कमला, समोताबाई तशी म्हणे मा पोरीले जास्त जमत नाही, माय पोरगी नाजूक आहे, तर त्या सुनीले काहीच नाही येत असं वाटे का तुला? हो आई खरंच समोताबाई तशा म्हणे ना तर मला खरंच वाटलं का डोलीला बा काहीच बन- बनत नाही येत, बनवता काहीच येत नाही असंच वाटलं मला. पण डोलीनं तर एक नंबर हलवा बनवला. हम्म तर कोणत्याही माया पहिले पहिले आपल्या पोरीसाठी नाराज होते, दुखी होतेच. नवं नवं राहते घर, नवं नवं सगळं राहते, तर पोरीले जमत नाही कोणत्या कोणत्या येत असून बी चुकवतात पोरी, नवं नवं राहते आणि एक तर घाबरून जाते, कसं बनते काय बनते, चांगलं बनलं पाहिजे, चुकते का काय, येत असल्यावर बी घाबरते, तर मग त्या पोरीले जमत नाही. म्हणून कोणत्याही आया माय बाप म्हणा तसेच सांगते, पण आपल्या पोरीले सगळं येते ते त्याईले माहीतच राहते, पण त्या सांगतेतच तसे. हो ना आई, पाय ना, वाटलं नव्हतं मला का डोली एवढा चांगला हलवा बनवून म्हणून. अं, एकटीनंच बनवला का डोलीनं, का मनीषानं मदत केली?
बाई मी पण मदत केली, माझं तर नावच नाही निघत कुठं पण, मी पण थोडी मदत केली आणि थोडी मदत मनीषाने केली. केली मला हेल्प मामीने केली मला हेल्प आणि ताईंनी केली मला हेल्प, थोडी थोडी हेल्प केली मला, तसा तसा मी बनवला. मग thank you, हा thank you, तुम्हाला सर्वांना आवडला त्याबद्दल thank you. आई हे बघ, हेल्प तर केली, पण आम्ही फक्त मामींनी आणि मी फक्त डॉलीला सांगितलं की असं असं कर, आता असं टाक, आता तसं टाक, एवढं, पण बाकी बनवलं डॉलीनेच बनवलं.
तेच तर कला राहते स्वयंपाक करणाऱ्याची. कितीक बी कोणी सांगितलं, किती बी पाहू पाहू बनवलं तर बनवायचा बनवण्याचा हात कसा राहते, हा तेच तर बाई म्हणजे कला राहते. मा सुनी मा सुनीचे हात चांगले आहे, ते पाहू पाहू बी स्वयंपाक करन तरी स्वयंपाक चांगला बनन, चांगला आहे. ठीक आहे बाई, मस्त चांगला स- मस्त हलवा बनवला, एक नंबर. आता समोर असा स्वयंपाक कर हीच आशा करतो बाबा.
ओके ओके, मी असा स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करेन.
शाबास बेटा शाबास, असंच राहायचं पोरी बारीनं, नाही येत असलं तरी प्रयत्न करायचा, पूर्ण मन झोकून आपण जे काम केलं, मन लावून जे काम केलं ते काम सत्य होतेच, त्या कामाला फत्ते मिळतेच बाई. डोली एक नंबर, शिक्षण चांगलं आहे बाई. हा मनीषा, आईचं शिक्षण चांगलं आहे तिच्यावाल्या.
मग तसंच तर मला पाहिजे होतं. जसं म्या महापोरीला शिक्षण दिलं, जसं तुला मला शिक्षण दिलं. हा माई पोरगी बी सासरवाडीत गेली तर कधी काही ऐकू आला नाही. थोडं बहुत होतेच म्हणा, भांड्याले भांड वाजतेच, पण असं स्वयंपाक खराब केला, याले हे बोलली ते बोलली कधी नाही. आणि तुले बी आई मायाबद्दल असं कधी ऐकू आलं नाही. तर मी अशीच आशा करतो का मा सुनीचं बी मा तिच्या माहेरी काही ऐकू नाही गेलं पाहिजे बस.
हो बाई बाई कमला हो खा आता पटापट आणि चला मग उशीर होतोय मग तिकून येवाचं बाई आपल्याला रावाचं आहे, रावाच्या हिशोबानं चालत असाल तर मग राहू तिथं. मग आपल्याला एखादं हॉटेल करायला लागेल, नाही तर राहते ना दर्शनवाल्याचे घर तिथं करायला लागेल आपल्याला. सातशे आठशे रुपये राहत पडन. नाही नाही मामाजी नाही नाही, एका जणाचे सातशे आठशे रुपये लागते. कोण दिन एका जणाचे सातशे आठशे रुपये? हं? रात्र रात्र काढायचे फक्त. नाही नाही आपल्याला राहायचं नाही मामाजी तिथं राहायचं नाही. आपण गेलं दर्शन घेतलं, दर्शन केलं का आपलं वापस, राहायचं नाही. घ्या मग घ्या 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 खा पटपटन चला मग. त्या काय काय गाडीवाल्याला फोन करा मग जवळ बापू आणि चला मग पटकन. हो हो एवढं खाऊन घेऊ आणि फोन करतो मी, बोलावून घेतो. आणि तू कमला सगळं तयार ठेव, सगळं काढून इकडे समोर ठेव. हं?
हो सगळं भरूनच ठेवलंय मी, सगळं तयारच आहे. तिथं इथं भेटत होतं ते ओटीचं सामान, चढवाची साडी तिथंही भेटत होतं. हा भेटत होतं म्हणा, तिथंही भेटते, पण आता लग्नाचा बस्ता घेतला त्याच्यातच घेऊन घेतली हिरवी साडी, बांगड्या सगळं घेऊन घेतलं. भेटते तिथंही भेटते, पण एकूणच घेऊन घेतलं. तिथं घ्या लागन ना आपल्याला, तिथं कवड्याची माळा, आईची प्रिय कवड्याची माळा ते घ्यावा लागन आपल्याला. हो हो कवड्याची माळा आणि जाता जाऊन बांगड्या भरा लागन. हा बरोबर आहे, यायचं उशीर करता करू नका, लवकर चला, टाइम लागते दर्शनाले, गर्दी बी राहते. हा चला गाभाऱ्यापर्यंत पोहोचाले चार पाच घंटे लागते. हा हो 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 चला मग खा पटपटन व्हा तयार करावं तुम्ही लवकर खान, फोन करा गाडीवाल्याला बोलवून घ्या.
हो हो ठीक आहे.
बाई कुठं कुठं हे बॅग घेत बापा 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 हे बॅग घेत काढून कुठं चालले?
जा लागते ना इनबाईच्या घरी आनंदपूरले, तर मी बॅगच घेऊन चालतो. मग काय मी तिकडून इकडे येतो वापस, तिकडून तिकडे चालली जाईन मग. अर्जुन मनीषा तिथंच आहेत, त्याच्या संग तिकडे चालली जाईन मग. मी बॅग इथं ठेवून काय करू त्या घरी, म्हणून घेतली बॅग संग.
<laughs> कसं झालं बाई? नाही तू बी येईन ना माई बी येईन नाही, मा पोरीची सासू त्या पोराची सासू नाही.
हो हो एकच झालं बापा आपलं सोयर, बहिणी बहिणीचं सोयर एकच. बरं मग काय झाल्या या यायच्या तयार आहे बापा? काही चालता बापा, काही चालता? चाला ना पटकन पटकन जाऊ, पाय घे धुवून घेऊ बातच अकरा वाजता. काय संध्याकाळी धुता काय बापा पाय मग? हा
आज नाही, आज नाही जावं लागत बाई, आज नाही राय आता एक दिवस अजून, उद्या जावं लागते.
हा काय व समोता, आज जावं लागते उद्या जावं लागते, काय चालू आहे वय? हा एक विचार ठेवा बापा, आज तर आज उद्या तर उद्या, असे मन काऊन पलटवता हो? हा घडीतल्या घडीत मन पलटवता, घडीतल्या घडीत विचार पलटवता, एक विचार ठेवा ना काहीतरी.
आपला तर एकच विचार होता बाई, आपण जाणारच होतो आज. आता रातच्यानं म्हणलं मग त्याले त्याले मोहनच्या बापाले म्हणलं फोन करून सांगून द्या म्हटलं, तिकडे कडून द्या म्हटलं का आम्ही येऊन राहिलो. तर मग यायला फोन केला होता, तर तिकडून ते भाऊ म्हणायला लागले का हे म्हणाले हे म्हणले यायनं म्हटलं का उद्या तुम्हाला कोणी काम आहे काय, नसन काम तर बाया मंडळी उद्या पायधुनी कार्यक्रमाला येते. तर ते भाऊ म्हणाले काय काम तर काम तर होतं, दर्शनाला जावाचं होतं, पण आता तुम्ही येऊन राहिले तर येऊन जा, आम्ही दर्शनाला जाणं कॅन्सल करतो, आम्ही उद्या चाललो जाऊ असे म्हणे. तर मग हे म्हणले मोहनचे बाबा कायले तुम्ही दर्शनाला जावाचं कॅन्सल करता, आता तोंडातून काढलं दर्शनाला जावाचं आहे तर तुम्ही चालले जा. हा तुळजापूरले चालले वाटते ते देवदर्शनाले. तर हे यायचं म्हणणं झालं तर तुम्ही कायले आता पायधुनीचा कार्यक्रम परवाही होऊ शकते, तर उद्या तुम्ही देवदर्शन करून या आणि परवा येतेत मग बाया मंडळी, परवा पाठवतो मग मी पायधुनीचा कार्यक्रम परवा करून टाका असं म्हटलं मग या मोहनच्या बाबांना. तर म्हणून आपल्याला आता आज नाही जावं लागत, तर उद्या आता ते देवदर्शनाला जातील आज आणि आपण उद्या जाऊ मग कार्यक्रमाला, ते पायधुनीचा कार्यक्रम उद्या करू.
हा तर माय असं आहे काय मग रातच्यानंच काऊन नाही हो मला सांगितली. आता मी तयारी केली भरभूर केली ना, आता सांगून राहिली. तूही बरीच आहे हो बाबा समोता.
रातच्यानं तू झोपली होती ना बाई, मग कायले तुले मी त्रास देऊ म्हटलं, सकाळी उठून सांगतो, तर तू उठली ना बाबा तयारीच करून घेतली बाट.
हम्म आता म्हटलं जावाचं आहे तर काय लय उशीर उशीर करा, पटकन तयारी करा ना पटकन चाललं जावा म्हटलं, असं माय मन झालं.
हम्म ठेव मग आता ते बॅग अंदर ठेवून दे, उद्या जाऊ.
हो आता अशीच ठेवतो, आता भरलीच भरली, लागले कपडे काढून घेईन घालून घेईन, अजून ठेवून देईन याच्यात. आता काय खाली करू अजून, उद्या जाच लागते ना अजून, त्या भरत बसू काय अजून?
हो ठेवून दे ना, तशीच ठेवून दे.
अरे बाई चालले काय? अरे उद्या पायधुनीचा कार्यक्रम उद्या जायचा ना, आज चालले का बाई आता समता?
नाही नाही तिला माहित नव्हतं, तिला वाटलं का आजच जावं लागते पायधुनी कार्यक्रमाला आनंदपूरला, म्हणून तिने बॅग भरली. तिथून काही मग इकडे येईन नाही ते वापस, तिकडून तिकडे चालली जाईन यवतमाळले. सांगितले मी तिले उद्या जाऊ म्हणून. ठेवते आता बॅग.
हा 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 ठेवून द्या बाई बॅग ठेवून द्या आता, उद्या जा लागते, उद्या जा जा.
हो हो उद्या तर उद्या उद्या जा, एक दिवसानं काय होते, उद्या जाऊ.
हॅलो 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 हा ड्रायव्हर साहेब, आपलं गाडी पाहिजे होती. असं काय? हा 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 गाडी कधी कधी पाहिजे होती? आज पाहिजे होती, आज आता अर्ध्या घंट्यात या आता. अरे तर सरपंच तुम्ही आज तुम्हाला गाडी पाहिजे होती तर काल काऊन नाही तुम्ही सांगितलं? हा अर्ध्या घंट्यात काय पंधरा मिनिटात गाडी हाजीर केलो असतो, जसं वेळेवर सांगतेत काय कोणी? आता तुम्हीच तर म्हटलं होतं मागच्या वेळनं तर तुम्हाला जेव्हा अर्ध्या रात्री बी फोन करा तर मी पंधरा मिनिटात गाडी हाजीर करतो म्हणून. आता काय झालं आता? आता असंही बोलता आणि तसंही चितही तुमची आणि पटही तुमची. बोलणं वेगळं राहते सरपंच भाऊ, बोलणं वेगळं करणं वेगळं राहते. आता असं आता वेळेवर आता मी दुसऱ्या इकडे गेलो असं तर आता तिथचं टाकून देऊन तुमच्या तिकडे येऊ का?
नाही नाही ते काही मी काही ऐकत नाही, काही सांगूही नका मला ड्रायव्हर साहेब. तुम्ही अर्ध्या घंट्यात पटकन गाडी घेऊन मा घरी हाजीर व्हा. मा घरचे पाहुणे मंडळी तयार आहे, आम्हाला जावं लागते तुळजापूर देवदर्शनाले, तर तुम्ही लवकरात लवकर हाजीर व्हा जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे. म्हणून मी वेळेवर फोन करून राहिलो, नाही तर मी कालच फोन केलो असतो. मग काल टाइम नव्हता का तुम्हाला फोन करायला? काल काऊन नाही फोन केला तुम्ही? आता मी म्हटलं वेळेवर करा तर वेळेवरच करा, मी म्हणून तसंच करा. तर तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला मी, म्हणून तुम्हाला वेळेवर फोन करून राहिलो. मा विश्वासघात करू नका तुम्ही, काही करा तिकडे तुम्ही दुसरा माणूस लावा, पण तुम्ही इकडे या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी कोणाचा विश्वासघात करत नाही. होय, मी शब्द दिलो ना तुम्हाला, शब्द पाडीन. बरं ठीक आहे, किती वेळात आपलं तुळजापूरला जावं लागते का? बरं बरं ठीक आहे, येतो मग अर्ध्या घंट्यात येतो, तयार राहा. ठीक आहे, मी गावात येणार नाही, मी गावात धसणार नाही, मी मी इकडे आपल्या बस स्टॉपवर येऊन उभा राहतो. तुम्ही पुरे किती पाहुणे मंडळी आहे तुम्ही, दहा कसले पाहिजे, दहाच्या वर तर नसले पाहिजे. तुम्ही सगळे घेऊन आपल्या बस स्टॉपवर येऊन जा, तिथं मी येतो. समजून घ्या तुम्ही ड्रायव्हर साहेब, समजून घ्या, आमच्या संग लहान लेकरू आहे, आम्ही तिथपर्यंत नाही येऊ शकत. तुम्ही घरापर्यंत या. तुम्ही मागच्या वेळेला कसे घरापर्यंत आले होते तसे मागच्या वेळेला तुम्ही महिन्याभरापासून बुक करून ठेवली होती गाडी, म्हणून घरापर्यंत आली. आता तुम्ही वेळेवर सांगून राहिले म्हणून थोडासा तर तोटा तुम्हाला सहन करावंच लागन. या तुम्ही, मी तिथपर्यंत येतो. मी अंदर धसणार नाही, घरापर्यंत येणार नाही, मी बस स्टँड पर्यंत येतो. कबूल असेल तर ठीक, नाही तर तर मा शब्दाचाही मान मी देत नाही. जा. अरे अरे ड्रायव्हर साहेब, ड्रायव्हर साहेब ठीक आहे, येतो बा येतो, अर्ध्या घंट्यात तिथं पोचा तुम्ही, आम्ही पोचतोच हो बस स्टॉपवर. ठीक आहे, या या हो. नाही मी तर ड्रायव्हरची जात आणि बायकोच्या भावाची जात. हे दोन माणसं एकदम चांगले राहायचे, एकदम दिल खुल्लास. एक ड्रायव्हर, गाडीचा ड्रायव्हर आणि बायकोचा भाऊ, काही सांगताच येत नाही. पुरे ब्रह्मांड जिंकून घ्या ना या दोन व्यक्तीपेक्षा असा चांगला माणूस भेटणार नाही कोणी. मस्त मस्त एकदम. कमलेश कधी आले, कधी आला तू, कधी उभा झाला इथं येऊन मला माहितही नाही. मी लई वेळचा उभा भाऊजी इथं, झाले अर्धा घंटा तुम्ही फोन करून राहिले तोपर्यंत मी उभाच आहो इथं. हो बच्चा बातच तुम्ही गोष्ट पलटून दिली. नाही नाही कमलेश, कुठं गोष्ट पलटवलीच नाही, आपली गोष्टच ते होती. चल मग आता बाया मंडळीला पटकन तयार करायला लाव, झाली तसं तयारी, निघा म्हणा आता कुलप गिल्प लावून आपल्या बस स्टँड पर्यंत जावं लागतं म्हणा. होय अंदर कर तयार पटकन. बरं बरं भाऊजी ठीक आहे.
केला का फोन त्या भाऊजीनं? कमले काय म्हणते गाडीवाला? येतो म्हणते, किती वेळात येतो म्हणते?
केला केला फोन केला भाऊजीनं, येतो म्हणते, पण गावात घरी नाही येत म्हणते, आपल्या बस स्टँडवर येतो म्हणते अर्ध्या घंट्यात. सगळे तिथं चला. हो तिथवर येतो म्हणते तो, तिथं चला सगळे जण, झाल्या तयाऱ्या सगळेच्या, तर चला तिथं, तिथपर्यंत बस स्टँड पर्यंत चालत चालत जावं लागते आपल्याला.
आमाय काऊन काऊन तिथपर्यंत येतो म्हणते तो? हा गावात येऊ नाही येत का त्याले? आता आपण वरातीला गेलो होतो, आता अजून गेलो होतो पूजेसाठी, तर तो गावात आलता तो, आता नाही येत म्हणते का? काऊन आता का जमलं त्याले? हा बस स्टँड वरून गाव आहेत किती दूर?
वेळेवर केला ना फोन भाऊजी ना, म्हणून तेवढा नुकसान म्हणे तुमचं म्हणे. काल फोन काऊन नाही केला म्हणे, कालच करायला पाहिजे होता म्हणे, वेळेवर फोन करून राहिले, मी येतही नाही म्हणे. पण भाऊजी ना विश्वास विश्वासघात नको, विश्वासाचं वचन देऊन ना त्याला बोलावलं, तो येतो म्हणते, तर तिथपर्यंत येवायला तयार झाला तो. आणि तिथपर्यंत मी येतो म्हणते, तुम्ही तिथवर या म्हणते. तर आता झाला तयार तर चालन बुवा आता. हा चला आता तिथपर्यंत चालायला काय आपल्याला हरकत आहे, चला.
जवायला बी कधी बरोबर समजत नाही आणि कमला बी तशीच आहे, पोरगी तशीच आहे. आणि जवायला सांगत तर होतं त्याला समजत नाही तर दोघंही गधेच आहे. काय सांगू आई मी त्याले, ऐकतच नाही तर. आता त्यानं म्हटलं होतं म्हणते का तुम्ही कधीचाही फोन करा, अर्ध्या रात्री फोन करा तर मी अर्ध्या घंट्यात गाडी तयार ठेवतो. आता मग यायले तेच खरं वाटलं म्हणून यायला वेळेवर फोन करते. आता मी काय सांगू त्याले, ते एवढे पुरं गाव चालवते ते सरपंच आहे मग मी सांगू का त्याले, तेवढे समजत नाही का त्याले? असन तो गावचा सरपंच गाव जरी चालवत असन पण का नाही तरी उली उलीच्या गोष्टी नाही समजल्या माणसाला तर बायकोनं सांगा लागते. एकदम माणसाच्या भरोश्यावरच नाही राहावं लागत, माणसाला पुरं सांभाळा लागते, तेही सांभाळा लागते, हे सांभाळा लागते, तर माणसाचा दिमाग काम नाही करत कधी कधी टायमा टायमावर. मग मला नाही सांभाळा लागत काय? त्याला सांभाळा लागते तर मला नाही घर सांभाळा लागत काय? फक्त घर सांभाळतो ना, आणि माणसाला नवऱ्याने नाही समजलं तर थोडंसं सांगा. तू सांगते करा बरं, आजच फोन करा, उद्या वेळेवर फोन करा काय? हा तू हो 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 करून राहतो. आई मला बोल नको तू, आता सांगतो देवदर्शनाला चाललो, तोंड वाजू नको, शांतते राह, शांत राह. तिथपर्यंत जावायला काही आपल्याला दुःख नाही आहे. हा हो जास्त दूर नाही आहे पण शांत राह आई, कावड्या कावड्या आणि काव काव नको हो, शांत राह. आता काय
आई शांत राह, जास्त दूर नाही आहे, तिथपर्यंत चालायला लागते, जास्त दूर नाही आहे. चला. काहून काय झालं? कल्ला ऐकू येऊन राहिला मला बाहेर. हा कायचा कल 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 कल्लोळ होय?
जावई बापू कुठेही जावायचं असलं म्हणजे एका वेळेवर गाडी सांगतेत काय? वेळेवर रिकामे बसले राहतात का आपल्या पिका लावून? आदल्या दिवशी सांगा लागते नाही तर दोन दिवस अगोदर सांगा लागते, तेव्हा वेळेवर गाडी येते.
येऊन राहिला ना गाडी, गाडीवाला मामीजी, मग कायचा कल्ला आहे तुमचा? येऊन राहिला ना, आपल्याला बस स्टँड पर्यंत जावं लागते फक्त, तिथं येते तो. लागन तर येवाच्या वेळेस मग घरी सोडून देईन तो. काही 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 हरकत नाही जवाई बापू, काही हरकत नाही, चुप राहा क- कमलाची माय, काही हरकत नाही. हो चला, झाली असून पोरी बारीच्या तयाऱ्या, चला तिथपर्यंत चालायचं, काही आपल्याला त्रास नाही.
हॅलो हो वहिनी बोला बोला वहिनी. हो घरी घरी, हो घरीच आहे घरी. आठा आठा जाणार आहे, आठा आठा गाडी येणार आहे आठा आणि जाणार आहो सगळे. हो सगळे जाणार आहो फुल फॅमिली. असं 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 आता चालले का मग? मुक्काम आहे का मग आज तिथं सगळे इथं ननदबाई? काही माहित नाही तसं वहिनी, मला काय माहित नाही, काय खसं खसं काय माहित नाही मला. असं असं ठीक आहे ठीक आहे. बरं ननदबाई मग आज काय बनवलं होतं तुम्ही पहिल्यांदा स्वयंपाकात? काय बनवलं होतं, कसं बनवलं होतं, आवडलं का सगळ्यांनी? वहिनी मी हलवा बनवला होता, हलवा. हो हलवा बनवला होता मी, छान बनवला होता, सगळ्यांना खूप आवडला, खूप आवडला सगळ्यांना, आणि यांना तर जास्तच आवडला, खूप आवडला सगळ्यांना, हलवा बनवला होता. बिनताई हलवा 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 बनवला होता म्हणते ननदबाईनं. बरं बरं ननदबाई, तुम्हीच बनवला होता का का तुम्हाला कोणी सांगितलं होतं? कारण मी आता तुम्हाला हलवा बनवणं शिकवलंच नव्हतं, मी तुम्हाला डाळ भात खिचडी आणि चहाच बनवणं शिकवलं होतं. माझ्या थाई होत्या ना, थाई होत्या माझ्या ननदबाई आणि माझी मामी त्या होत्या, त्यांनी मला सांगितलं तसं तसं मी बनवलं. आता थोडी थोडी बोली भाषा सुधरून राहिली ननदबाईची बिंदू बिंदुताई. बरं बरं ननदबाई, हा हा ठीक आहे, तसंच बनवत जा आता स्वयंपाक बी, जसं तुमच्या ननदबाई सांगते तसं तसं. हं?
ओके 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 वहिनी, ओके. बिंदू वहिनी कुठे आहे? आहे ना इथंच आहे, ऐकून राहिल्या. अ, बिंदू वहिनी आहे, काजल आहे, स्पीकरवर फोन आहे, ऐकून राहिल्या दोघी बी. बोला ना तुम्ही ननदबाई. ओके वहिनी, तुम्ही पण ये जा. काजल वहिनी, बिंदू वहिनी, तुम्ही पण या उद्या. हा हो ननदबाई, हो येतो ना, सगळेच येतो आम्ही. Okay okay.
Ajay, Ajay, time झाला ना, काय करते डॉली?
ओके ओके वहिनी, ठेवते मी आता, टाइम होतोय, आम्ही जातो आता, चला. ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, ठेवते.
झालं, चला ना, टाइम होते ना. डॉली चला. अजय, तिथपर्यंत चालत जावं लागते आपल्याला बस स्टँड पर्यंत, तिथं येते गाडीवाला, म्हणून म्हणतो चला ना.
आता तिथं पण तिथं गाडीवाला येते काहून काहून नाही घरी काहून नाही येत?
तर तुझ्या बाबानं वेळेवर फोन केला ना, म्हणून तो त्याला टाइम नसन म्हणून तिथपर्यंत येतो म्हणते. आपल्याला तिथपर्यंत चालत जावं लागते. घ्या चला पटकन. अ, डोली सुनबाई चाल बाई, चल पटकन. होय.
ठीक आहे आई, चला.